नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच ह्या दादांचा अनुभव ऐकून आपल्या स्वामी भक्तांचे डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. इतका अद्भुत आणि दिव्य असा अनुभव आहे या दादांचा. त्यांची सहनशक्ती आणि त्यांच्या आयुष्यातले दुःख बघून खरंच आपल्या आयुष्यातले दुःख त्यांच्या दुःखापुढे काहीच वाटणार नाहीत. पण या चॅनलवर जर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग दादांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय, आदेवीन काळहीन नेई त्याला, परलोकीहीना नीती तयाला. ह्या उक्तीप्रमाणे खरंच ह्या दादांचा अनुभव आहे. हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. दादांच्या आयुष्यातले दादा सांगतात की मी स्वामी सेवेत कसे आलो हे मला माझ्या दुःखातून तुम्हाला खरंच शेवटपर्यंत अनुभव ऐकल्यावर समजणारच आहे. दादा सांगतात की माझे लग्न झाले आणि लग्न झाल्यानंतर 2 वर्षानंतर आम्हाला प्रेग्नन्सी राहिली. प्रेग्नन्सी राहिल्याच्या नंतर म्हणजे एकतर आम्हाला मुलगा हवा होता, तर त्या मुलासाठी आम्ही खूप काही प्रयत्न करत होतो, खूप प्रयत्न केले, पण आम्हाला प्रेग्नन्सीत राहत नव्हती. आणि प्रेग्नन्सी राहिली तर तीही 2-3 वर्षानंतर खूप स्वामी सेवा केल्या, खूप म्हणजे की अक्कलकोटलाही जायचो, स्वामी चरित्र सारामृत वाचायचो, जपमाळ करायचो, सगळं काही करा मी स्वामी सेवा करत राहिलो. पण स्वामी सेवेत येण्याच्या अगोदर माझं दुःखाचं कारण हेच होतं की आम्हाला प्रेग्नन्सी राहत नव्हती आणि खूप दिवसानंतर प्रेग्नन्सी राहिली आणि प्रेग्नन्सी राहिल्याच्या नंतर आम्हाला मुलगा झाला. आणि मुलगा छोटा होता, मुलगा झाला, सगळं व्यवस्थित झालं होतं आणि काही दिवसातच त्याला निमोनिया झाला. निमोनिया झाल्याच्या नंतर त्याला खूप म्हणजे ट्रीटमेंट घेतल्या, खूप प्रयत्न केले, पण त्याचा निमोनिया काही बरा झाला नाही. आणि काही दिवसातच अशी दुःखद बातमी आम्हाला ऐकायला आली की आम्हाला कधी असं वाटलंही नव्हतं. आणि तो मुलगा गेला. तर ते दादा सांगतात की परत आमच्यावर दुःखाचा डोंगर आला. मग त्याच्यानंतर माझी पत्नी खूप डिप्रेशनमध्ये गेली, इतकी डिप्रेशनमध्ये गेली की अक्षरशः तिला बाहेर कसं काढावं मला काहीच समजत नव्हतं. मी स्वामींना फक्त रात्रंदिवस एकच प्रार्थना करायचो की स्वामी काही करा, पण माझ्या पत्नीला या संकटातून, या विचारातून बाहेर काढा आणि असं काहीतरी आनंदाचं समोर द्या की जेणेकरून ते ऐकून ती या दुःखातून बाहेर येईल. ते दादा सांगतात की मी स्वामींसमोर तरी काय काय मागू, म्हणजे मी कोणाला ब्लेम करत नव्हतो किंवा कोणाला दोषी ठरत नव्हतो की ह्या देवामुळेच माझी ह्या देवामुळेच माझं असं झालं, त्या देवामुळेच माझं तसं झालं. मी स्वामी सेवा करूनही माझ्यासोबत असंच का? मी असा कोणालाही कधीही काहीच दोषी ठरवला नाही. मी फक्त माझ्या प्रारब्धावर, मी माझ्या नशिबाला दोष द्यायचो की म्हणायचो माझ्या मागच्या जन्मीचे मी घोर पाप केलेले असेल म्हणूनच या जन्मात मला इतके दुःख माझ्या वाट्याला येत आहे. मी माझ्या नशिबाला, मी माझ्या प्रारब्धाला दोष द्यायचो. मी स्वामींची सेवा करायचो, पण मी स्वामींना कधीही दोषी ठरवलं नाही. म्हणूनच माझ्या पत्नीला स्वामींनी इतक्या अलगदपणे डिप्रेशनमधून बाहेर काढलं की मी रात्रंदिवस मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की ती रात्र रात्रभर जागरून म्हणजे जागरण करायची, जागीच राहायची, सतत तोच तोच विचार करायचे, स्वतःच्या मनाला बोलायचे, काही पण बडबड करायची. हे ऐकून मला इतक्या वेदना व्हायच्या, इतका त्रास व्हायचा, अक्षरशः असं वाटायचं की मी काय करू. मी सगळे प्रयत्न करून थकलो होतो. डॉक्टरांकडून अक्षरशः झोपेच्या गोळ्या आणलेल्या होत्या. नंतर स्वामींसमोर मी हात पसरवले की स्वामी काही करा पण माझ्या पत्नीला यातून बाहेर काढा. मग मी रात्रंदिवस तारक मंत्र, यूट्यूबला तारक मंत्र लावून द्यायचो. जे काही चांगले चांगले भजन राहायचे ते लावून द्यायचो. चांगले विचार तिच्या मनावरती परिणाम करतील असं काही ना काहीतरी लावून तिला ऐकायला येईल असं करायचो. खूप प्रयत्न केले. मग हळूहळू हे ऐकून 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 ती थोडी थोडी बाहेर यायला लागली. म्हणजे जसजसं मी स्वामींची सेवा वाढवत गेलो तसतसं तिच्यामध्ये बदल दिसायला लागले. दादा सांगतात की त्याच्यानंतर आम्हाला 2 वर्ष म्हणजे हा जो काळ होता, ती जसजशी माझी पत्नी बाहेर आली ते बाहेर येण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागले. म्हणजे या 2-3 वर्षामध्ये स्वामींनी माझ्याकडून इतकी स्वामी सेवा करून घेतली, इतकी स्वामी सेवा करून घेतली की अक्षरशः मला अक्षरशः म्हणजे मला मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही. अनुभव तर तेवढेच दिले, पण सगळ्यात मोठं दुःखद माझं हेच होतं की माझी पत्नी, एकीकडे मुलगा गेला होता, दुसरीकडे पत्नी डिप्रेशनमध्ये होती, यातून बाहेर कसं काढायचं? आणि ते स्वामींनी हळूहळू का होईना पण माझ्या पत्नीला सावरलं होतं. हा माझा पहिला अनुभव झाला. त्यानंतर दुसरं अशाच ती बाहेर आल्याच्या नंतर 2 ते 3 वर्षांनी आम्हाला परत प्रेग्नन्सी राहिली आणि आनंदाचा दिवस, आनंदाचे क्षण सुरू झाले आणि काही दिवसातच माझ्या पत्नीची डिलिव्हरी झाली आणि आम्हाला छान गोंडस असं बाळ झालं. आणि जे पहिला मुलगा होता अगदी तसाच सेम टू सेम मुलगा नंतरही म्हणजे आत्ता झालेला होता, तो सेम टू सेम दिसत होता, काहीच बदल नव्हता. अक्षरशः स्वामींनीच तो आम्हाला परत दिल्यासारखा हा प्रसाद होता. तो एक आनंदाचा क्षण होता.
खरंच ह्यातून जेव्हा मुलगा झाला असं समजलं तेव्हा ताईंना सॉरी त्याच्या दादांच्या पत्नीला इतका आनंद झाला, दादांनासुद्धा आनंद झाला. आणि दादांनी प्रेग्नन्सीमध्ये ताईंची इतकी काळजी घेतली होती, इतकी काळजी घेतली होती की अक्षरशः कारण पहिला अनुभव दादांसोबत होता की आता निष्काळजीपणा नाही करायचा. पहिलेही केला नव्हता, पण जे नशिबात आहे ते घडतंच. दादा सांगतात की मी माझ्या पत्नीची इतकी दादा सांगतात की मी माझ्या पत्नीची खूप काळजी घेतली आणि त्याच्यानंतर स्वामींनी 2 वर्षानंतर या सेवेचं फळ आम्हाला दिलं आणि खूप आनंद झाला. त्याचबरोबर काही म्हणजे मुलगा जेव्हा 5 वर्षाचा झाला तेव्हा अचानक आमच्यावर परत दुःखाचा डोंगर कोसळला. म्हणजे माझ्या पत्नीचं निधन झालं. म्हणजे हार्ट अटॅक आला आणि अटॅकने माझ्या पत्नीचं निधन झालं. खूप म्हणजे नंतर तर असं इतकं तर त्या वेळेला सुद्धा मी खरोखर सांगतो की मी कोणत्याच देवाला असं दोष दिला नाही किंवा कोणालाच म्हटलं नाही की हे तुमच्यामुळं झालं किंवा माझ्यामुळे. मी परत माझ्या नशिबालाच म्हणजे माझ्या प्रारब्धालाच दोष दिला. शेवटी स्वामींना म्हणलं माझ्याच मागच्या जन्मीचे खूप काही घोर पाप झालेले असेल म्हणूनच अशा माझ्या एकामागे एक दुःखाचे डोंगर येत आहेत. त्याच्यानंतर सगळी मुलाची जबाबदारी माझ्यावरती आली आणि बरेच नातेवाईक म्हणायचे की आमच्याकडे या, आम्ही सांभाळतो किंवा आमच्याकडे द्या मुलाला, आम्ही सांभाळतो म्हणून. पण हा आम्हाला खूप नवसाने आणि खूप दिवसाने झालेला मुलगा होता. माझ्या बायकोचा, माझ्या पत्नीचा माझ्या मुलावरती खूप म्हणजे खूप जीव होता आणि मी जर त्याला व्यवस्थित सांभाळलं नाही, त्याची देखभाल केली नाही तर माझ्या पत्नीला म्हणजे मी कधीच माफ करू शकणार नाही. म्हणजे माझी पत्नी मला कधीच माफ करू शकणार नाही जर मी मुलाला व्यवस्थित सांभाळलं नाही तर. दादा सांगतात की त्यातूनही म्हणजे मी त्यामुळे मी माझ्या मुलाला कोणाकडेच दिलं नाही. मी स्वतः स्वयंपाक करायचो, त्याचं देखभाल करायचो. म्हणजे एक माझ्या मनामध्ये नेहमी हाच विचार यायचा, त्याला आईचं प्रेम मिळालं नाही तर कमीत कमी बापाचे तरी प्रेम मिळावं म्हणून मी कोणत्याच नातेवाईकाकडे त्याला पाठवलं नाही. असेच खूप दिवस गेले आणि बघता बघता मुलगा मोठा झाला आणि काही म्हणजे मला अचानकच असा त्रास व्हायला लागला की चक्कर यायची, अंग थरथर कापायचं, घाम यायचा. म्हणून मी डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टरांनी शुगरची टेस्ट केली. शुगरची टेस्ट केली तर ती पॉझिटिव्ह आली. पॉझिटिव्ह आल्याबरोबर मला खूप मोठा धक्का बसला की आता माझ्या मुलाला कोण बघेल. मला माझ्या जीवाची पर्वा नव्हती, पण माझ्यासमोर फक्त माझा मुलगा दिसायचा की त्याला आईचं प्रेम नाही मिळालं तर कमीत कमी बापाचं तरी प्रेम मिळावं म्हणून माझी खूप मनाची धडपड चाललेली होती, जीवाची धडपड चाललेली होती. आणि त्यातच मला असा मोठा इतका मोठा धक्का बसला होता की आता माझं काय होईल म्हणून. शुगर तर कंट्रोलमध्ये येत नव्हती. नंतर बघता बघता असंच त्यांनी टॅबलेट सुरू केले. डॉक्टरांनी टॅबलेट दिल्या, त्या टॅबलेट रोज एक घ्यायचे ते शुगरची, आणि शुगरची तेवढ्यातले तेवढ्यात टॅबलेट घेतल्याबरोबर तेवढ्यातले तेवढ्यात शुगर नॉर्मल आणि कंट्रोलमध्ये राहायची. पण शेवटी वाढली की काही समजत नव्हतं. असेच काही दिवस गेले आणि त्यांच्या मांडीला एक छोटासा फोड आला होता. फोड आल्याबरोबर त्यांना वाटलं की असेल कशाचं तरी, त्यांनी दुर्लक्ष केलं आणि तो फोड एवढा मोठा होत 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 गेला की त्याच्यात अक्षरशः पज होत गेलं, म्हणजे पाणी म्हणजे होत गेलं आणि ते पूर्ण टसटस करून दुखायला लागत होतं. आणि जेव्हा ते डॉक्टरांकडे गेले, दादा डॉक्टरांकडे गेले, तेव्हा डॉक्टर त्यांना म्हणाले की हे म्हणजे फोड फुटला तर त्याच्यातून रक्त आणि पाणी खूप घाण बाहेर येईल आणि हे खरं तर साखरेमुळेच, तुमची शुगर वाढल्यामुळेच झालेलं आहे, तर तुम्हाला आत्ताच्या आत्ता ॲडमिट व्हावं लागेल आणि ह्याचं ऑपरेशन करावं लागेल म्हणून. त्याच्यानंतर त्यांना खूप म्हणजे इतकं वाईट वाटलं की म्हणजे आजपर्यंतच्या प्रवासामध्ये मला फक्त आणि फक्त एक दुःखामागून दुःख, दुःखामागून दुःखच येत गेले. आता आजपर्यंत असं वाटत होतं की माझ्या मुलाला मी आधार आहे, पण आता जर माझ्याच बाबतीमध्ये असं व्हायला लागलं तर माझ्या मुलाचा आधार कोण होईल. तेव्हा माझ्या मेवण्याने सांगितलं की तोपर्यंत तरी तुम्ही जोपर्यंत कवर होत नाही तोपर्यंत आम्ही सांभाळतो म्हणून. पण तरीसुद्धा दादाला असं वाटत होतं की म्हणजे त्यांचा जीव पूर्णपणे त्यांच्या मुलामध्येच गुंतलेला होता. ते जरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तरीसुद्धा त्यांचं मन पूर्णपणे त्या मुलाकडे होतं. ॲडमिट केलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की तिथून मांडी पूर्णपणे कापावी लागेल म्हणून, कारण पूर्ण तो पज आहे, तो पूज झालेला होता, तो पूर्ण शरीरात त्याचं विष बनायला लागलेलं होतं आणि खूप म्हणजे खूप भयानक परिस्थिती झाली होती. त्याचं ऑपरेशन झालं आणि ते पूर्ण पाय कापला गेला. दादा सांगतात की तो जसा कट होत होता तस तसं प्रत्येक श्वासाबरोबर माझं स्वामींचं नामस्मरण चालू होतं. स्वामींना एकच प्रार्थना होती की स्वामी, माझ्या जीवाची मला पर्वा नाही, पण मला माझ्या मुलाची काळजी वाटते, काही करा पण मला माझी खात्री आहे की ह्याच्यातून तुम्हीच मला नक्की बरं कराल. ऑपरेशन झालं सगळं, म्हणजे सगळं व्यवस्थित झालं, डिस्चार्ज मिळाला. तेव्हा सगळे नातेवाईक म्हणाले की आता आमच्याकडे तरी चला. दाजी होते ते बोलले, त्याच्यानंतर त्यांचे मेहुणे होते ते पण म्हणले, पण त्या दादांनी सांगितलं की नाही, आजपर्यंत दुःखामध्ये प्रत्येक वेळी स्वामींनीच मला साथ दिलेली आहे, तर ह्याही दुःखातून स्वामीच मला साथ देतील आणि बाहेर काढतील, काही ना काहीतरी मार्ग दाखवतील, मला माझं ओझं कोणाच्या घरी द्यायचं नाहीये असं म्हणून त्यांनी कोणाकडेच गेले नाहीत. आणि म्हणजे त्यांना राहण्यासाठी ते जागा शोधत होते की कुठं राहू की जेणेकरून माझं सगळं केलं पाहिजे, कारण त्यांना चालता येत नव्हतं, बसता उठता काहीच करता येत नव्हतं. अक्षरशः जागेवरच त्यांचं सगळं टॉयलेट बाथरूम सगळं सगळं त्यांचं एकाच जागेवर होतं, कारण त्यांना जाताच येत नव्हतं, चालता येत नव्हतं. मग त्यांनी एक मेडकेअर शोधलं, म्हणजे जी त्यांची काळजी घेईल, सगळं करेल म्हणून. आणि ती मेडकेअर अशा शेजारी होती जिथे स्वामींचं केंद्र होतं. त्या मेडकेअरच्या घरातून पूर्णपणे सगळं काही स्वामींची आरती, स्वामींची सेवा केलेली सगळं काही ऐकायला यायचं. दादा सांगतात की मी तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. 2-3 महिने मी कंटिन्यू तिथेच राहिलो आणि म्हणजे स्वामींना मी रोज प्रार्थना करायचो. स्वामींचं जेव्हा ते आरती काही सेवा असतील त्या जेव्हा कानावर पडायच्या तेव्हा इतकं बरं वाटायचं, इतकं बरं वाटायचं की अक्षरशः असं वाटायचं की मी आता पूर्णपणे ठणठणीत झालेलो आहे. पण जेव्हा चालायला लागायचो तेव्हा त्रास व्हायचा. तुम्ही विचार करा, जेव्हा पाय तोडलेला परत जुळवला जातो तर त्या वेदना काय असतील. साधं आपल्याला ब्लेड जरी लागलं तरी सुद्धा त्याची जखम भरायला किती दिवस लागतात. आणि विचार करा, एखादी जर गोष्ट लाकडासारखी कटकनमधून मोडून परत ती जोडायची म्हटलं तर किती त्रास होत असेल त्या माणसाला. दादा सांगतात की असं करता करता मी 3 ते 4 महिन्यामध्ये कव्हर होत चाललेलो होतो. हे फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच. आणि तिथून थोडासा मठ चालून स्वामींचं जे केंद्र होतं ते अगदी पावलांवरच होतं, पण तेवढंसुद्धा मला चालणं होत नव्हतं. पण मी चालण्याचा प्रयत्न करायचो. स्वामींना मी फक्त एकच प्रार्थना करायचो की स्वामी मला शक्ती द्या, तुमच्या चरणांपर्यंत यायला तरी मला शक्ती द्या. आजपर्यंत दुःखातून बाहेर काढताना तुम्ही मला एवढी सहनशक्ती दिली, आता ह्याही वेळेस मला तेवढी सहनशक्ती द्या, नीट व्हायची आणि यातून लवकरात लवकर तुम्ही मला बरं करा. असं म्हणून ते हळूहळू का होईना पण स्वामींच्या आरतीला जायला लागले, स्वामींची सेवेला म्हणजे ज्या काही सेवा असतील केंद्रात ती सेवा करायला लागले. दादा सांगतात की असं करता करता मी बरा झालो आणि माझ्या मुलाला मी परत नातेवाईकांकडून घेऊन आलो आणि जसं जमेल तसं स्वामींची सेवा करायला लागलो. म्हणजे मला स्वामींच्या नामस्मरणाशिवाय दुसरं कोणतीही सेवा करता येत नव्हती, कारण घरी बसून मांडी तर घालता येत नव्हती, पारायण करता येत नव्हती. पण कारण मी चांगलं होतो तेव्हा मी सगळं केलं होतं, पण आज माझ्याकडून कोणतीच सेवा होत नव्हती. मग केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर जेवढी काही आरतीची सेवा असेल, दुसऱ्या काही सेवा असतील, तारक मंत्र असेल, त्या सेवा फक्त माझ्याकडून व्हायच्या, बाकी कुठलीही सेवा होत नव्हती. पण ह्या सेवेमुळेच ही सेवा का होईना पण स्वामी माझ्याकडून करून घ्यायचे. आणि खरंच स्वामींची जर स्वामी माझ्या आयुष्यात नसते तर तुम्ही विचार करा, एवढे जर माझ्या जागेवर जर दुसरा माणूस असता तर कधीच तो मेला असता. इतक्या दुःख यातना मी म्हणजे थोडक्यात नरक यातनाच जिवंतपणे भोगलेल्या होत्या. इतके एकामागून एक दुःख येत होते आणि प्रत्येक दुःखातून खचून खचून जायचो, पण स्वामी माझ्यासोबत होते, त्याच्यामुळे मी त्याच्यातून बाहेर पडायचो, बाहेर यायचो. स्वामी माझ्यासोबत नसते तर मला नाही वाटत की मी या जीवनात राहिलो असतो म्हणून. आज मी तुमच्यासोबत जे बोलतो आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळेच आणि स्वामींच्या कृपामुळे, स्वामींच्या आशीर्वादामुळे. खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. माझा एकच उद्देश आहे हा अनुभव सांगण्यामागचा की तुम्ही म्हणताना स्वामी आम्हाला अनुभव देत नाहीत, स्वामी आमच्या सोबत असतात का, स्वामी आम्हाला दिसत नाहीत. त्या सेवेकऱ्यांना, त्या भक्तांना मला फक्त एकच सांगायचं आहे की स्वामी ही अशी शक्ती आहे जी अदृश्य आहे, पण ती आपल्याला जाणवते. जेव्हा जेव्हा आपल्यासोबत संकट येतात तेव्हा तेव्हा ती शक्ती आपल्यासोबत असते, हे मी ठामपणे सांगतो. कारण या एवढ्या मोठ्या दुःखातून बाहेर येणं हे अशक्य होतं. एवढ्या मोठ्या दुःखातून सहनशक्ती देणारे सुद्धा स्वामीच होते. जर स्वामी माझ्यासोबत नसते तर आज माझ्या हातातून पूर्णपणे प्राण गेला असता. मी उभाच राहू शकलो नसतो. ती शक्ती माझ्याकडे नव्हतीच, काहीच नव्हतं. म्हणजे मी पूर्णपणे मानसिकतेने, शारीरिकतेने पूर्णपणे गळून गेलो होतो. मी फक्त जगत होतो ते माझ्या मुलाकडे बघून. आणि खरंच स्वामी म्हणजे खरंच आपली आई आहे, आपली माऊली आहेत. स्वामींची सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा. स्वामींवरती विश्वास ठेवा. आयुष्यात तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. तर बघा, ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हालाही असेच अनुभव शेअर करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही अनुभव शेअर करू शकता.